नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगारांच्या मुलांना पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना अडीच हजार रुपये scholarship मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन, ह्या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम. जर तुमचा क्लेम हा नवीन असेल तर न्यू क्लेम सिलेक्ट करा. जर तुमचा क्लेम हा त्रुटीमध्ये पडला असेल तर तुम्ही अपडेट क्लेम करू शकता. माझा नवीन आहे म्हणून मी न्यू क्लेम सिलेक्ट करून घेतो. ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे, जो की एम एचपासून सुरू होतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तर ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. ह्या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे, अन्यथा क्लेम करता येणार नाही. मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट कॅटेगरी, तर ह्या ठिकाणी आपली योजना शैक्षणिक कल्याण योजना आहे की आरोग्य कल्याण योजना आहे की आर्थिक कल्याण योजना आहे की सामाजिक कल्याण योजना आहे. आपली शैक्षणिक कल्याण योजना आहे म्हणून मी शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर योजना, तर ह्या ठिकाणी आपल्याला ई झिरो वन ही योजना सिलेक्ट करून घ्यायची आहे. पहिली ते सातवीमध्ये अडीच हजार रुपये मिळवण्यासाठी, लाभ मिळवण्यासाठी ही योजना सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी आपल्या मुलाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर शो होईल. त्यानंतर वय, त्यानंतर ह्या ठिकाणी इयत्ता, ज्या वर्गात शिकत आहेत ते वर्ग ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर शाळेचं नाव, शाळेचा पत्ता, त्यानंतर बोर्ड ऑफ एज्युकेशन ऑप्शनल आहे, नाही भरलं तरी चालेल. त्यानंतर ह्या ठिकाणी पासिंग इयर, ह्या ठिकाणी आपल्याला पासिंग इयर टाकून घ्यायचं आहे. मी संपूर्ण काय भरून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मी स्क्रोल करून घेतो. डॉक्युमेंट अपलोड करताना दोन एम बीपेक्षा कमी करा. J P G, P D F दोन्ही स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता. ह्या ठिकाणी आपल्याला उपस्थिती अहवाल द्यायचा आहे मागील वर्षाचा. तर ह्या ठिकाणी मी पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अहवाल मी अपलोड करून घेतो.
ह्या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर ह्या ठिकाणी चालू वर्षाचा बोनाफाईड अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या मुलाचं आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला राशन कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. राशन कार्डमध्ये मुलाचं नाव असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. त्यानंतर ह्या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरीफाय ऑप्शनवर टिक करायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या दिवशी आपल्याला लेबर कार्ड ऑफिसमध्ये व्हिजिट करायची आहे ती तारीख या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणता कोटा फुल आहे, कोणत्या दिवशी शासकीय सुट्टी आहे, तुम्ही कोणता दिव दिवस निवडलेला आहे आणि कोणता दिवस उपलब्ध आहे, संपूर्ण काही ह्या ठिकाणी शो होईल. तर ह्या ठिकाणी आपण मी तारीख निवडून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करून घ्यायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. ह्या ठिकाणी आपली पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ओके ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता योजना ई झिरो वन आणि लाभाची रक्कम ही अडीच हजार रुपये आहे. जी जी तारीख आपण सिलेक्ट केली होती ती तारीख ह्या ठिकाणी शो होईल. हे लेटर आणि जेवढे डॉक्युमेंट आपण अपलोड केले होते तेवढे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला लेबर कार्ड ऑफिसमध्ये व्हिजिट करायची आहे, जी तारीख आपण सिलेक्ट केली होती त्या तारखेला. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.